सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. दारू नको दूध प्या पलूसच्या शिवाई प्रबोधन वाचनालयाचे अनोखे प्रबोधन. पलूस समाजात शारीरिक, मानसिक आणि सामाजिक अशा विविध प्रकारची व्यसने आज मोठ्या प्रमाणात केली जाताना दिसतात. त्यामध्ये सिगारेट ओढणे, दारू पिणे वा अन्य मादक पदार्थाचे सेवन करणे, मावा, गुटखा, सुगंधी तंबाखू खाणे इत्यादीमुळे दात, घसा, फुफ्फुसे, हृदय, जठर, मूत्रपिंडे तसेच श्वसन संस्था आणि पचन संस्था यांचे विकार होऊन कर्करोग व इतर भयंकर शारीरिक रोग होतात. याशिवाय मानसिक व्यसन जडून आजकाल तरुण स्वतःसह कुटुंबाची वाताहत करताना दिसतात. धुलवड सणाच्या नावाखाली दारू पिऊन अनेक व्यसनी केली जातात. या समाज विघातक गोष्टी लक्षात घेऊन पलूसमधील शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीने दारू नको दूध प्या, व्यसन म्हणे जिवंत मरण, व्यसन सोडा फुलेल जीवन, व्यसने सोडा आयुष्यमान वाढवा यासारख्या सामाजिक प्रबोधनपर संदेशासह सायकल रॅलीचे आयोजन करून पलूस, कुंडल, ताकारी, बोरगाव, इस्लामपूर सह अनेक ठिकाणी व्यसनमुक्ती संदेश देत साठहून अधिक किलोमीटरची सायकल राईड करून शिवतीर्थ पलूस या ठिकाणी येऊन दारू नको दूध प्या, व्यसने सोडा इत्यादी संदेश देत नागरिकांना दुधाचे वाटप केले. यावेळी वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष हिम्मतराव मलमे यांनी तरुणांपासून ते सर्व नागरिकांना व्यसनापासून दूर राहून निरोगी, आरोग्यदायी, सुखसमृद्धीचे जीवन जगण्याचे व सर्वांनी या समाजोपयोगी उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले.
नमस्कार. आज चौदा चौदा मार्च आणि एक आपल्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जाणारा सण आहे धु धुलीवंदन, ज्याला धुलवड म्हणतो आपण. खरं तर धुलवडीचा अर्थ समजून घ्यायचा झाला तर खूप वेगळा आहे, पण त्याचा अर्थ वेगळा काढून आज तरुणापासून ते वृद्धांच्यापर्यंत काही लोक व्यसनाच्या आहारी जात आहेत आणि त्यामुळं शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस आणि पलूस सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून पलूस ते बोरगाव, सध्या आम्ही बोरगाव या ठिकाणी आहोत, वाळवा तालुका, आणि त्यानंतर पुढे इस्लामपूर आणि परत पलूस अशी साधारणपणे पन्नास ते शंभर किलोमीटरची सायकल राईड करून दारू नको दूध प्या, व्यसन म्हणजे जिवंत मरण आणि त्यामुळं व्यसन सोडा फुलेल जीवन. कारण व्यसन हे आपल्याला माहित आहे, एखाद्या व्यसनामुळे जर कुटुंबातला कर्ता पुरुष किंवा एखादा तरुण मुलगा जर गेला तर त्या कुटुंबाची किती वाताहत होते. अशा प्रकारे व्यसनामुळं खूप मोठे नुकसान होतं. म्हणून व्यसनाच्या विरोधी व्यसनमुक्ती मोहीम म्हणून आम्ही आजची सायकल राईड करत आहे. यामध्ये या ठिकाणी बोरगाव ग्रामपंचायतीच्या अंतर्गत आम्ही या ठिकाणी सध्या हा व्यसनमुक्ती संदर्भाचा एक सामाजिक संदेश या निमित्तानं देत आहोत. त्या पन्नास शंभर किलोमीटरच्या राईडमध्ये अशा प्रकारचा संदेश घेऊन आज आम्ही धुलवडीच्या निमित्ताने हा संदेश देऊन लोकांचं आरोग्य कसं सुधारेल आणि लोकांचं जीवनमान कसं उंचावेल, त्यांचं आयुष्यमान कसं वाढेल यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. तर या निमित्तानं संपूर्ण या आजच्या दिनी जे कोणी या माध्यमातून आपलं जीवन सुधारू इच्छितात त्यांना एक संधी आहे, असा एक संदेश या निमित्तानं आम्ही देत आहोत. यामध्ये प्रवीणराव जाधव, धर्मेंद्र पाटील, विनायक पाटील, त्यानंतर आमची एक तरुण विद्यार्थिनी आहे अक्षता मडके, त्याचबरोबर मडके सर आणि मी स्वतः हिम्मतराव मलमे असे सहभागी झालेलो आहोत आणि हा संदेश देतो आहोत. आणि या ठिकाणी या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या बोरगाव ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं हा संदेश आम्ही एक पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या आमच्या उपक्रमामध्ये आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
यावेळी वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष हिम्मतराव मलमे यांनी तरुणांपासून ते सर्व नागरिकांना व्यसनापासून दूर राहून निरोगी, आरोग्यदायी, सुखसमृद्धीचे जीवन जगण्याचे व सर्वांनी या समाजोपयोगी उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले. या सामाजिक प्रबोधनपर सायकल रॅलीमध्ये अक्षदा मडके, कैलास मडके, धर्मेंद्र पाटील, विनायक पाटील, प्रवीण जाधव, हिम्मतराव मलमे इत्यादी सायकलिस्टनी सहभाग घेतला. तर दूध वाटपेवेळी लकी विद्या मंदिराचे पर्यवेक्षक पुनाजी साबळे, अंबादास गवळी, डॉक्टर संतोष देसाई, केतन साबळे, सत्यम टेलर, संपतराव फाळके, चौगुले गुरुजी, संजय डोंगरे, नंदकुमार निकम यांच्यासह पलूस नगरीतील अनेक तरुण तरुणी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वाचनालयाच्या वतीने व्यसनमुक्ती संदेश पत्राचेही वाटप केले. या समाजोपयोगी व्यसनमुक्ती उपक्रमाचे नियोजन हिम्मतराव मलमे यांनी केले. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.